नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे Aashirvad_SWAMINCHA. तर आज सुरुवात आपण ह्या नारळाच्या झाडापासून करूया. हे बघा, आपल्या नारळाच्या झाडाला किती छान, हे बघा, हे फुटलेलं आहे, त्याला नारळ हे कोंब फुटलेला आहे इथे, त्याला नारळ पण आलेले आहे छोटे छोटे. हे इथं माझा हात नाही पुरणार तिथं, इथं आलेले आहेत नारळ, छोटाले नारळ पण आले आणि त्याला एकदम छान कोंब पण फुटलेला आहे. कारण त्याला इतके दिवस एवढं पाणी नव्हतं. या नारळ झाडाला काय होतं, जास्त पाणी लागतं आणि त्याला पाणी नव्हतं, पण आता इथून पाणी नाही इथं येत आहे, त्याच्यामुळे त्याला एकदम छान कोंब फुटलेला आहे. आणि तिकडे आंब्याचं झाड आहे, ते पण छान झालेलं आहे, नाही तर ते छोटं होतं एकदम, पण ते पण आता एकदम छान झालेलं आहे. आपलं इथं आहे आपलं घर, घर आहे. मला माझ्या भाचींना त्यांना घर बघायचं होतं, तर म्हटलं त्याचा व्हिडिओच काढू आपण. तर त्याला डायरेक्ट आता व्हिडिओमध्येच दाखवते त्यांना, त्यांना फोटो ते म्हणे आम्हाला नका घराचा त्या फोटो काढून दाखव. इथं पोर्च आहे, इथं पोर्चला आहे खिडकी. इथं हे असं घरा हॉल बसवायचा होता, ते काय असे बसवलेलं नाही. इथं हे कोळ आहे ना, इथं बांधायला होतं वरती, पण तिथं वरती मिळत नाही ठोका, म्हणून इथंच दिलंय. कारण घर कोणतंही असो आपलं, त्याला कोळ बांधलंच पाहिजे, कारण कोळ्याचं फार मोठं महत्त्व आहे. त्याच्यामुळे हे कोळ आहे ना घराला पाहिजेच, कारण ह्या कोळ्यापासून आहे ना काही जादू टोणे म्हणा, काही करणी म्हणा, काही म्हणा, नजर कोणाची लागत नाही. त्यामुळे हे कोळं कोणतीही अमावस्या असली ना तरी हे कोळं घराला बांधलंच पाहिजे. आता इथं आहे, इथं आहे आपला हॉल. इथं एवढा एवढा हॉल आहे हा. इथं काम चालू असल्यामुळे अजून खूप असा, कारण त्याचं काम अजून चालू आहे ना, त्यामुळे इथं खूप असं अजून वाळू ते राडा सगळं तसंच आहे. इथं आहे तिथं पाण्याची टाकी, इथं वरती जाण्यासाठी.
नाही इकडं एक हाय, इकडं हाय बेडरूम आहे एक. इकडं बेडरूम, ह्या साईडला बेडरूम आहे, इथं बेडरूम आहे इथं. आणि हे देवघर, हे देवघर आहे. इकडं किचन आहे, हे किचनचा भाग आहे एवढा. हाय कुत्रा सुद्धा आहे तिथं. आणि ही पुढची गॅलरी, आणि पुढची गॅलरी एवढी. आता त्याला मागचं दाखवते मी. हे आता इथं हे आपलं संडास बाथरूम, हे संडास बाथरूम चुकलं.